नमस्कार मंडळी, आज सुतगिरणी गेटवर आलो. ती गेट पलीकून आहे, पलीकून आपल्याला यायचं आहे. तर गेटवरती आपण एक पाटी लावलेली चिंगे. पहिले लोकांना हा रस्ता दाखवला होता आहे ना?
काय ना, पहिल्यांदा ना आपण लोकांना ना हा रस्ता दाखवला होता का तुम्ही या साईडने यायचंय. तर बाण आपण तिकडनं दाखवलं, तर आता त्या रस्त्याने अडवतात ते लोक, तर ते जे फसवणूक होते त्यासाठी आपण तो रस्ता न घेता आता सरळ ह्या रस्त्याने घेणार आहे. म्हणजे पाठी लावलेली त्या रस्त्याने तिकडनं न जाता इकडच्या सरळ ह्या रस्त्याने यायचं. आणि तुम्हाला म्हणजे या रस्त्याने येता येताना जिथं जिथं पाठी लावलेली डायरेक्ट घरापर्यंत तुम्हाला रस्ता पण दाखवणार आहे आणि बाण लावलेला पण पाठी पण आहे आपली.
मंडळी, हे बघा अशी पाटी लावलेली गेटवर, इकडं दाखवलेलं आहे, तिकडं जायचं नाही. ही शाळा लक्षात ठेवायची, शाळा सुतगिरणी शाळा, जिल्हा प्राथमिक शाळा. आणि हे बाबा असतातच इथं दुकान, यांचं छोटीशी टपरी आहे. हे सांगत असतात लोकांना का इकून जा. तर चिंगे, हा रस्ता कुठपर्यंत जातो? जिथं जिथं पाट्या लावलेल्या आहे मंडळी, शाळेच्या मागून जायचंय. कंपन्या वगैरे दाखवतो तुम्हाला कसं यायचं. ही पाटी लक्षात असू द्या, गेटवरतीच. या बघा, ही रेल्वे गेट आहे. ही गाडी आपल्याकडेच आली होती. त्यानंतर आहे ना ही पाटी लावण्यात आलेली आहे आपलं नावाचं भाऊसाहेब रणशूर मूळव्याध औषध म्हणून. ही शाळा, पहिले हा रस्ता दाखवला होता, तिकून न जाता आता हे शाळेच्या मागून जायचं आहे ना का? चला तुम्हाला रस्ता दाखवतो सगळं मी. बाबांना विचारलं तरी चालतंय. तुम्हाला सांगतो, या बाबाच्या टपरीला खेटूनच एक रोड आहे. बाबा मोटरसायकलवाला ढकली तर आणून राहिला गाडी, तिकूनच रोड आहे आपल्या घराकडे जातो. पहिले इकून रोड दाखवला होता, इकून न येता इकून यायचं. चिंगे चल पुढं. ही पाटी पासून बघा, ही पाटी आहे, इथूनच सरळ जायचंय. शाळा दिसल, शाळापासूनच जायचं मंडळी.
नंतर ऍड्रेस द्या मी आल्यावर.
हा, हे बघा ॲपे गाडी चालली, तिकूनच जायचंय. हा, शाळेच्या मागून जसे ॲपे जाईन तशीच जायचंय. येऊ का बाबा?
या रोडने सरळ यायचं मंडळी.
शाळा लक्षात ठेवा, जिल्हा प्राथमिक शाळा.
शाळेत लक्षात ठेवा, श्रीरामपूर सुतगिरणी गेट, दिघे रोड. ही शाळा आहे बरं का इथं. तर ह्या शाळेच्या सरळ कोपऱ्याने यायचं इकडं.
पाठी मागून यायचं.
ह्यो रोड गाडी आली का ह्याच रोडने सरळ पुढं यायचं. इथं एक घर ते आहे, तर ह्या रोडने सरळ इकडे यायचं. ही पडलेली शाळा आहे इथं. हा. या शाळेच्या कोपऱ्याने सरळ यायचं इकडं. हे घर लोकांचे, तर सरळ या भीतीने यायचं इकडं.
कंपन्या लक्षात असू द्या.
या कंपन्या लक्षात असू द्या, या कंपनीने सरळ या रोडने यायचं. हे बंद पडलेल्या कंपन्या आहेत इथं. तर ह्या रोडने सरळ आपल्याकडे काही डांबरी नाही, हे डायरेक्ट कच्चा रोड सरळ दाखवते मी तुम्हाला. या रोडने सरळ आपल्या घरी यायचं आणि कुठं कुठं बाण लावलेलं आहे ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये भरपूर लांब असं रस्ता दिसत असेल, पण एवढा पण काही लांब नाही आहे. गेटपासून सरळ थोडंसं पुढं यायचंय.
पाटी.
आता इथून आल्यानंतर ती पाटी दिसते का तिथं?
ही आपली पाटी.
त्यावर ती लाल पाटी. या रोडने सरळ आल्यानंतर इथं पुढंच एक हे काय टपरी ना तर घर होत आता काय माहिती. हे फक्त पूर्ण लक्षात ठेवायचं. गाडी पण लई या बाई इथं आले आपली भाऊसाहेब रणशूर. हा भाऊसाहेब रणशूर बाई ही पाटी आपली.
पाटी दाखव.
ह्या रोडने नाही जातं, सरळ ह्या रोडने यायचं, इकडं वळायचं. इकडं आल्यानंतर ह्या रोडने सरळ पुढं आल्यानंतर कुठंच न वळता सरळ आपल्याला इथं कोणालाही न विचारता सरळ आल्यानंतर हे समोरचं एक सफेद बंगला दिसतोय, गाड्या दिसतात ते पहा तुम्हाला. तिथं आपली गाडीला हलव आबा. इथं आल्यानंतर सरळ ते पुढं पाटी दिसते का तुम्हाला?
दिसते का पाटी?
पाटी दिसते का? ह्यो बंगला सफेद तुम्हाला मी मागच्या व्हिडिओ मध्ये तो बंगला दाखवला होता. अबा ही पाटी इथं थांब, इथं आल्यानंतर सरळ आपल्याकडं ह्या उजव्या साईडला वळायचं.
ही पाटीचा जसं ॲरो दाखवलेला आहे का?
ही पाटीचं जसं दाखवलंय चिन्ह त्या सरळ रस्त्याने सरळ यायचं तिकडं पुढं आपल्या घरी डायरेक्ट. दोन्हीकडनं पण लावलेलं आहे, इकडनं पण आणि इकडनं पण बाण डायरेक्ट आपल्या घरापर्यंत दाखवला आहे तो बाण. सरळ ह्या रोडने सरळ आपल्या घरापर्यंत यायचं.
शेवटचं घर आपलं.
शेवटचं घर आपलं. इकडनं हे बिल्डिंग आणि ते आपले घर नाही, डायरेक्ट सरळ आपल्या घरापर्यंत पत्र्याच्या शेड. इथं ही गाडी झेंडा दिसतो का, इकडं यायचं. हे भाऊसाहेब रणशूरचं हे घर,
आपलं घर पत्र्याचं आहे, बंगला नाही, दुकान नाही.
आपलं घर पत्र्याचं शेड, दुकान वगैरे कुठं नाही, दुकानात नाही, कुठंच नाही.